नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साताऱ्यात मंत्री छगन भुजबळ यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर मराठा आंदोलनकर्त्यांकडून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
आज आम्ही या ठिकाणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मंत्रिमंडळातले एक मंत्री छगनजी भुजबळ आणि रुपालीताई चाकणकर यांनी या ठिकाणी अभिवादन केलंय. ज्या वृत्तीनं, ज्या मनुवादी स्मृतीनं, ज्या मनुवादी विचारानं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना आणि ज्योतिराव फुले यांना प्रचंड त्रास दिला, ज्यांची नाहक बदनामी केली, ज्यांना प्रचंड त्रास दिला, अशा वृत्तीच्या बरोबर हे लोक जाऊन आज मंत्रीपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी, स्वतःचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या आशेपोटी या ठिकाणी ही लोक जाऊन बसतात आणि यांनी या ठिकाणी येऊन आज या स्मृतीचं पाप सिद्ध केलेलं आहे आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्यांना इथून पुढे विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही येताना विचार करून या. आणि
तुमचा विरोध छगन भुजबळांना आहे का? तुमचा विरोध छगन
आमचा विरोध छगन भुजबळांना आहे, आमचा विरोध रुपालीताई चाकणकरांना आहे.
संघटनेचं नाव काय?
संघटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष औद्योगिक सेलचा बंडू ढमाळ.
बर, पण आता काय मागणी काय होती तुमची दुग्धाभिषेक?
आमची मागणी या ठिकाणी जे लोक या सावित्रीबाई फुलेंना विरोध करणाऱ्या वृत्तीबरोबर जाऊन मंत्रिपद भोगतात, त्यांना इथं विरोध करतात, अशा वृत्तीवर हे जाऊन लालसेपोटी बसतात आणि या ठिकाणी इथं येऊन विचारांशी गद्दारी करतात. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुढल्या वर्षी यायच्या अगोदर इतिहास वाचा, सत्यशोधक समाजाची चळवळ वाचून या आणि मग या ठिकाणी या.
पण सर, मराठा तुम्ही हा दुग्धाभिषेक केला असं
मराठा आरक्षणाचा विषय नाही, तो नाही, हा विषय फक्त आमचा.
मराठा आरक्षण हा विषय इथं सोडू नका. आम्ही सावित्रीबाई फुलेंना मानतो. आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःचं घरदार, घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत रोवत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली, सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्या सावित्रीबाईंची स्मृतीस्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःचं घरदार घालवलं, त्याच पक्षाचे त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदन माझा एवढा मोठा घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात, हे निंदनीय आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही हा कुणाला व्यक्तिगत विरोध नाही, हा वैचारिक विरोध आहे. हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये, हा वैचाराला धरून विरोध आहे.
काय कारण नेमकं का
दुग्धाभिषेक जी भ्रष्ट व्यक्ती आहे, ज्याला समाजात या गोष्टीला समाजात ज्यांनी जेल भोगून आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केलेत, ज्या सावित्रीबाईंना स्वतःचं घरदार घालवलं, ज्या ज्योतिरावांना स्वतःचं घरदार घालवलं, ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होते.
तुमचा विरोध थेट भुजबळांना नाही का साहेब? तुमचा विरोध थेट भुजबळांना नाही का?
माझा विचाराला विरोध आहे, भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही, माझा विचारांना विरोध आहे.
पण ही जयंती जी आहे,
मानत असतील पण तो त्यांना ह्याने तुम्ही राहिला नाहीत. तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहेत. ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःचं जीवदान दिलं त्या महाराष्ट्र सदनात तुम्ही घोटाळा केलाय, लाखोंचा घोटाळा.
पण सर दरवर्षी दरवर्षी जयंती साजरी होते याच वर्षी.
दरवर्षी बहुजन समाज जयंती साजरी करतो. आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही. आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नाव आम्ही मराठा आहोत.
पण सर मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देखील इथं होते.
मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही, आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे.
भ्रष्ट.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.